नमस्कार. धर्मवीर धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करून सादर करत आहे आजची कविता छावा. समशेर शिवबांचा तो थोरला छावा, समशेर शिवबांचा तो थोरला छावा, गाजवला ज्यांनी गनिमी कावा. इतिहासातील अजरामर स्वर्णलिखित नाव, इतिहासातील अजरामर स्वर्णलिखित नाव, ज्यांनी मोडला एकाच वेळी पाच आखाड्यांवर शत्रूचा डाव, ज्यांनी मोडला एकाच वेळी पाच आखाड्यांवर शत्रूचा डाव. जन्मताच माऊलीच्या दुधाला मुकलेला, जन्मताच माऊलीच्या दुधाला मुकलेला, आई सईबाईंचा तो शंभू बाळ, बाळाच्या माऊलीच्या वात्सल्यावर हेरला होता दुष्टकाळ, बाळाच्या माऊलीच्या वात्सल्यावर हेरला होता दुष्टकाळ. ममतेच्या उबेपासून विरहात घुटमळत, ममतेच्या उबेपासून विरहात घुटमळत होता शंभू बाळ. आजी जिजाऊ आणि सोयराबाईंमध्ये शोधत होता ममतेची नाळ, आजी जिजाऊ आणि सोयराबाईंमध्ये शोधत होता ममतेची नाळ. धर्मरक्षक माझा तो राजा, धर्मरक्षक माझा तो राजा, धर्मवीर अभिमानी पराक्रमी होता. नसा नसात वाहत होता त्यांच्या वीर शिवबांच्या पराक्रमी गाथा, नसा नसात वाहत होत्या त्यांच्या वीर शिवबांच्या पराक्रमी गाथा. स्वराज्य रक्षणासाठी शूर छावा, स्वराज्य रक्षणासाठी शूर छावा, दैत्यरूपी शत्रूशीही नडला. प्रसंगी या छाव्याने, प्रसंगी या छाव्याने सिंहाच्या तोंडात हात घालून त्याचा जबडा फाडला, प्रसंगी या छाव्याने सिंहाच्या तोंडात हात घालून त्याचा जबडा फाडला. अशा या वीर धुरंधराचा घात झाला, अशा या वीर धुरंधराचा घात झाला. स्वराज्याचेच मीठ खाणारा गद्दार झाला, स्वराज्याचेच मीठ खाणारा गद्दार झाला. माझ्या राजाच्या देहावर अगिनत केले वार, माझ्या राजाच्या देहावर अगिनत केले वार, चोळले मीठ छाटली जीभ, अशी माझ्या राजाची धिंड काढली, अशी माझ्या राजाची धिंड काढली. कुणीतरी यायच्या तलवारीच्या पातीने शरीरावर रेषा उठवायची, कुणीतरी यायचा तलवारीच्या पातीने शरीरावर रेषा उठवायची. रेषेबरोबर माझ्या शंभूच्या रक्ताची धार लागायची, रेषेबरोबर माझ्या शंभूच्या रक्ताची धार लागायची. तरी माझा छावा गुरगुरत होत होता, तरी माझा छावा गुरगुरतच होता. जगदंब जगदंब नावाने सारा मुघल सल्तनत घुमवत होता, जगदंब जगदंब नावाने सारा मुघल सल्तनत घुमवत होता. क्रूर हत्यारांनी शरीराचे तुकडे केले, क्रूर हत्यारांनी शरीराचे तुकडे केले, हाल हाल करून डोळे काढले, तरी माझा संभाजी झुकला नाही. औरंग्याच्या जुलमावर तो नमला नाही, औरंग्याच्या जुलमावर तो नमला नाही. तरी मुघलांची हिंमत नव्हती माझ्या राजाच्या डोळ्यात पाहण्याची, तरी मुघलांची हिंमत नव्हती माझ्या राजांच्या डोळ्यात पाहण्याची. औरंग्याच्या कुण्या प्याद्यात ताकद नव्हती त्या छाव्याजवळ जाण्याची, औरंग्याच्या कुण्या प्याद्यात ताकद नव्हती त्या छाव्याजवळ जाण्याची. किती वेदना सोसल्या असतील माझ्या राजाने, किती वेदना सोसल्या असतील माझ्या राजाने, कसे वार झेलले असतील माझ्या वाघाने. मृत्यूलाही डोळ्यात पाण्याचा पूर आला असेल, मृत्यूलाही डोळ्यात पाण्याचा पूर आला असेल, जेव्हा माझा छावा रक्ताच्या थारोळ्यात बुडाला असेल, जेव्हा माझा छावा रक्ताच्या थारोळ्यात बुडाला असेल.
वाहणाऱ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबाचा, वाहणाऱ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबाचा हिशोब आज इतिहासाच्या पानात कोरला आहे. आणि त्या छाव्याचा बलिदान आज उभ्या स्वराज्याने पाहिला आहे. आणि त्या छाव्याचा बलिदान आज उभ्या स्वराज्याने पाहिला आहे. माझ्या छाव्याचा इतिहास झळकेल प्रत्येक मनात, माझ्या छाव्याचा इतिहास झळकेल प्रत्येक मनात, जोपर्यंत चंद्र सूर्य तारा चमकत राहील या गगनात, जोपर्यंत चंद्र सूर्य तारा चमकत राहील या गगनात. जा जा आणि भीमा इंद्रायणीच्या काठी बसा. अरे जा जा आणि इंद्रायणीच्या काठी बसा आणि विचारा त्या इंद्रायणीला. सांग इंद्रायणी सांग, अगं सांग इंद्रायणी सांग, माझा शंभूराजा होता कसा, शिवबांचा तो छावा घडला कसा, मुघलांशी तो नडला कसा. शंभूच्या मृत्यूचा तो काळ तू पाहिला, अगं शंभूच्या मृत्यूचा काळ तू पाहिला. सांग इंद्रायणी सांग, अगं सांग इंद्रायणी सांग, अन्याय होताना माझा छावा गरजला कसा, अन्याय होताना माझा छावा गरजला कसा.